बाजारभाव आहे का?
काय बाजार भाव हे बाजार वाटोळे झाले मला काय याचा बाजार भाव आहे?
मग
आता अमोल कधी क- कोल्हे कधी आला पाच वर्ष गावाला? एकदा गेलाय प्रचार करून आणि अजून आलाच नाही.
द्यायला पाहिजे का दूध विक्रीची?
सरकारने शंभर टक्के व्यवस्था करून द्यायला पाहिजे यासाठी.
आणि गुजरातला चालवाय द्यायचे आणि
किंवा समजा पवार साहेबांच्या पक्षाचे अमोल कोल्हे असतील किंवा अजून आता मंगलदास बांदल त्यांची पण आता काहीतरी उमेदवार
लोकांनी मतदान केलं. आम्हाला खासदार असा पाहिजे की ज्याच्यामध्ये हिंमत पाहिजे सभागृहात जाऊन ह्या गोष्टी करण्याची. आज शेत
चुकली का? निवड चुकली नाही, पण त्यांनी अं,
कोल्हे गाव ह्या गावात आला नाही. जय माझा पन्नास हजाराचा बैल मिळाला अमोल कोल्ह्याबाई, त्याला परत हे गाव दिसलं नाही.
जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गावातील जनता ही निश्चित असेल.
आढळराव आता तिसरी वारी झाली त्याची फाटाफूट करायची.
त्याचा काय अमोल अमोल कोल्हे का Shivaji Adhalrao?
No comments, direct action.
एक मिनिट, एक मिनिट.
काम केलंय ना.
नेत्या- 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 नेत्याची नेत्यांनी
मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि शेवटपर्यंत बाळा
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेतोय. नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, नक्की महाराष्ट्र कोणाला साथ देणार? आदी बाबींचा आपण आढावा घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यामुळे चर्चेत आलेला लोकसभा मतदारसंघ आहे. अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील अशी ही लढत होणार असून वंचित बहुजन आघाडीने मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिल्यामुळे या लढतीमध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे. आज आपण आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा मतदारसंघ असून या मतदारसंघातील पिंपळगाव या गावामध्ये आपण आहोत. या या गावामध्ये दिलीप वळसे पाटील समर्थक व शिवाजीराव आढळराव पाटील समर्थक यांचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्यक्षात मात्र आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नक्की काय परिस्थिती आहे इथल्या मतदारांची, नक्की ते खुश आहेत का? काय सांगाल बाबा, सरकारवर खुश आहे का?
हा, खुश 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 आहे म्हणा काय.
का बरं?
काय सरकारवर आता खुश व्हायची काम येतं काय हो?
काय व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय काय नाही, शेती व्यवसाय आहे आमचा.
शेतीला मालाला बाजारभाव आहे का?
काय बाजार भाव हे बाजार वाटोळे झाले मला काय याचा बाजार भाव आहे?
मग सरकारला काय सांगाल तुम्ही?
काय सरकार सांगा, बाजारच नाही तर काय सांगायचे?
शेतीला बाजारच नाही.
नाही नाही.
स- सरकारवर खुश आहे का तुम्ही?
आई येते अनुदान येत दुधावर आता सध्या चालू आहे.
अं, आताचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत होणार आहे, ही कशी होईल लढत?
आता अमोल कधी क- कोल्हे कधी आला पाच वर्ष गावाला? एकदा गेलाय प्रचार करून आणि अजून आलाच नाही.
सरकारवर खुश आहे का तुम्ही?
हा, खुश आहे बाबा.
शेतीमालाला बाजार आहे का?
बाजार सगळा बाजार मस्त मोका सारा बाजारच राहिलाय, मारायला लागलो इकडे बाजार.
का बरं?
वाटोळे झाले फार.
काही हे गुपित आहे आता.
का बरं? का नाही सांगत?
हे शेतकरी बिकायला लागलाय न मंत्री झालेत मोठाले.
शेतकऱ्यांची पोट भरत आहेत का? हा, कांद्याला मार्केट नाही, पोलोरला मार्केट नाही, शेतकरी लागला बी- बिकाला.
आता प्रचार राजकारणी लोक येतील तर मग त्यांना काय सांगणार तुम्ही?
येऊ द्या
आम्ही सांगणार, आम्ही आमचं म- गुप्त मतदान करणार अं, पेटीतून.
शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, काय सांगणार त्यांना?
कोणला?
शे- जे राजकारणी लोक आता प्रचाराला येतील, तुमच्या घरी येतील, मतदान याला करा त्याला करा, त्यांना काय सांगणार?
सगळ्यांना आपल्याला जे करायचं ते करणार.
यामध्ये सगळ्यांना हा म्हणायचं आणि जे करायचं ते करायचं.
बरोबर आहे.
मग आता तुमच्या गंमत मागायला आल्यावर त्यांना काय सांगणार तुम्ही?
काय ती म्हण देणार आम्ही.
आपण सांगणार का तुमच्या ज्या अडचणी आहेत, शेतीमालाला बाजार नाही?
अडचणी सांगणार आहे ते त्यांना सांगणार नाही.
घरी येऊन अडचणी सोडणार का?
ते काय सोडणार आहे?
एक शिक्का द्या आणि द्या मत.
या होत्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आज सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते.
सरकार अत्यंत चांगल्या प्रकारचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार करत आहे आणि राज्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली एक नंबरचं काम या ठिकाणी महाराष्ट्र असेल केंद्र सरकार करत आहे.
शेतीमालाला बाजार भाव नाही असं यांचं मत आहे.
शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळण्यासाठी चांगल्या प्रकारचा प्रयत्न चालू आहे. आता दुधाच्या संदर्भात देखील केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अनुदानाची योजना चालू केलेली आहे. प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे अनुदान काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. परंतु काय होतंय की आपले शेतकरी कागदाच्या याच्यामध्ये थोडे कमी पडत आहेत. तर शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण घातलेलं दूध वगैरे या सगळ्या
शेतकऱ्याचं दूध पंचवीस रुपयाला जातं आणि तेच दूध गावामध्ये साठ रुपयाला भेटतं. हा मधला मधली तफावत जाते कुठं?
शेवटी ही भांडवली बाजार व्यवस्था आहे. उत्पादक ते ग्राहक याच्यामध्ये फार मोठी सिस्टीम आहे. शेतकऱ्यांनी डायरेक्ट, असे किती शेतकरी आहेत की जे मंचरला नेऊन डायरेक्ट पन्नास रुपयांनी दूध विकतात, रतीब घालतात, पण शेतकऱ्यांना विकायचं जमत नाही ना. शेतकऱ्यांनी विकण्यासाठी प्रयत्न करावे आणि
सरकारनी सरकारनी व्यवस्था करून द्यायला पाहिजे का दूध विक्रीची?
सरकारने शंभर टक्के व्यवस्था करून द्यायला पाहिजे. यासाठी एक सरकारने स्वतंत्र अशी यंत्रणा देखील उभारणं आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून एक सक्षम गव्हर्नमेंट या देशामध्ये, राज्यामध्ये निश्चितपणे पुढच्या काळामध्ये काम करताना आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रात महानंदा जे शेतकऱ्यांचं दूध विक्रीची व्यवस्था करत होतं ते महानंदाच अमूलला दिले, गुजरातच्या अमूलला दिले, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी.
शेवटी कसं असतं, कुठली पण ही सिस्टीम जेव्हा डेव्हलप करताना एखाद्या व्यवस्थेचं कॉन्ट्रॅक्ट असेल त्या संदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक बाबी असतील त्याच्यामध्ये जर महानंदा किंवा अमूल असेल हे जर त्यामध्ये सक्सेस ठरलं तर निश्चितपणे त्यांनाही काम मिळतं
आहे. ते अमूलला चालवण्यासाठी दिलेलं आहे, तर यावर काय सांगाल तुम्ही?
अहो, महाराष्ट्र सरकारने महानंदाच नाही, असे असे बरेचसे कारखाने गुजरातला चालवाय द्यायचे आणि पाठीमागं सुद्धा सरकारने ना ते बी एस एन एल वर अन्याय केला, त्यांना कर्ज पुरवठा केला नाही, काय नाही. आज जिओ कंपनी पुढे काढली, आज जिओ फॉर्मला चालली आणि बी एस एन एलच्या लोकांना पगार मिळत नाही. असं मोदी सरकारचं हे धोरण पूर्णपणे चुकीचं आहे.
मग आता निवडणूक आहे लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा हा रोष दिसेल का?
नाही नाही शंभर टक्के रोज दिसणार आहे. आता अं, आम्ही बघतोय टीव्हीला किंवा पेपरला वगैरे दोन उमेदवारांची नावं ज- जाहीर झालेली आहेत, पण अं, यांच्या पाठीमागे आहे ना शेतकरी समाज उभा राहणार नाही.
दोन्ही उमेदवारांच्या मागे शेतकरी समाज उभा राहणार नाही असं यांचं मत येते. तुम्हाला काय वाटतं?
शेवटी आता जे उमेदवार निवडणुकीला उभे आहेत, शेतकरी समाज मतदान कोणत्या उमेदवाराला करणार हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु शेवटी समाज उमेदवारांच्याच मागे उभा राहणार. मग कोण समजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समजा आता आढळराव पाटील असतील किंवा समजा पवार साहेबांच्या पक्षाचे अमोल कोल्हे असतील किंवा अजून आता मंगलदास बांदल त्यांची पण आता काहीतरी उमेदवारी जाहीर होते, अजून एखाद्याची काही अपक्ष उमेदवार उभे राहतील. शेवटी प्रत्येकाचा निर्णय जो ज्याचा फायद्याचा उमेदवार आहे.
हे रे, शेतकरी जे म्हणतात आम्ही दोघांनाही मतदान करणार नाही सांगितले, ते शक्य आहे का?
नाही, मतदान करणार नाही असं कधी होत नाही, फक्त हे बोललं जातं. पण ठराविक समजा एक दोन पाच टक्के लोक त्या ठिकाणी नोटा वगैरे करू शकतात आणि जो उमेदवार त्यांच्या गावच्या हिताचा आहे, ज्यांनी त्यांचे प्रश्न सोडवलेत आणि जो त्यांना योग्य वाटतो त्याला उमेदवार मत लोक मतदान करणार.
कोणत्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे?
लोकांसाठी चोवीस तास उमेदवार या ठिकाणी उपलब्ध असावा आणि लोकांच्या प्रश्नावरती
नाही, पण कोणत्या? अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव की अजून कोणी?
शिवाजीराव आढळराव पाटील लोकांसाठी कायम तद तद उभ उपलब्ध आहेत.
का बरं?
गेली पंधरा वर्ष झाले त्यांचे, पा तीन टर्म खासदारकीचे झाले आणि पाच मै वीस वर्ष त्यांचा जनता दरबार कंटिन्यू चालू आहे. रविवारी जा तुम्हाला तिथे ते लोकांसाठी उपलब्ध दिसतील, भले सत्तेत असू, पदावर असू, अगर पदावरती नसू.
शिवाजीराव आढळराव पाटील यांना मतदान केलं पाहिजे असं यांचं मत आहे. काय मग सांगा?
आयात निर्यात धोरण केंद्र सरकार ठरवतं, हमी भावाचा कायदा केंद्र सरकार करणार आहे आणि कर्जमाफीचा विषय सुद्धा केंद्र सरकारशी निगडीत आहे. आम्हाला असा खासदार पाहिजे की आजपर्यंत गेली शहात्तर वर्ष लोकांनी मतदान केलं, आम्हाला खासदार असा पाहिजे की ज्याच्यामध्ये हिंमत पाहिजे सभागृहात जाऊन ह्या गोष्टी करण्याची. आज शेतकऱ्यांचं वाटोळ झालं, अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्यात. या सरकारनं डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न दिला. शेती क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारा सगळ्यात हुशार असलेली व्यक्ती म्हणजे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. परंतु स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मात्र या सरकारने लागू केल्या नाही. काँग्रेसच्या सरकारच्या काळात पण आमचा भ्रमनिरास झाला. आम्हाला वाटलं काँग्रेसला लई वर्ष सत्ता दिली, आता भाजपला द्यावा. दहा वर्ष भाजप सत्तेमध्ये, भाजपने का डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या शिफारशी लागू केल्या नाही? मला सांगा, एकीकडे मरणोत्तर भारतरत्न देत आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी दिलेल्या शिफारशी तुम्हाला चालत नाही.
शिफारशीचं आश्वासन दिल्यानंतर तुम्ही आढळराव पाटलांना मतदान कराल का?
हा द्या चला आश्वासन आज द्या, आम्ही त्यांना मतदान करू.
नाही नाही, आश्वासन दिलं तरी आम्ही
आणि मला सांगा, दोन आश्वासनावर नाही, आश्वासनावर नाही, नुसते आश्वासनावर नाही.
अहो आश्वासन यांना मतदान करायचं कसं? आज पंधरा वर्ष आढळराव खासदार होते.
आश्वासन नको, कृती पाहिजे, कृती पाहिजे.
मी आढळराव पाटलाला थांबा थांबा, मी आढळरावला आहे ना चार पाच वेळा फोन केला शेतातून. एकदा आमच्या बिटेला बाजार नव्हता इथं, को- कोंडाजीवाचं मंदिर आहे, इथून फोन केलता.
नाही नाही, कृती पाहिजे मला.
आढळराव पाटील नुसता फोन उचलतात, बरं बरं म्हणतात आणि त्याच्यावर काही अं, म्हणजे पुढं काय सोल्युशन काढतात पाठीमाग.
त्यांच्यात हिंमत आहे का मोदी आणि अमित शहाच्या नजरेत नजर घालून शेतकऱ्या त्यांच्यामध्ये हिंमत आहे का मोदी आणि अमित शहाच्या विरोधामध्ये शेतकऱ्याची बाजू घेऊन बोलण्याची. आज कांद्यावर निर्यात बंदी वर्षभर झाले, कांद्याचं वाटोळं केलं, दुधाला बाजार नाही. आज अनेक मालावर शेतीमालावर निर्यात बंदी केलेली आहे, निर्यात करतात. तुम त्यांची हिंमत आहे का? त्यांनी सांगावं का माझी हिंमत आहे बाबा यांच्या नजरेत नजर घालून हे निर्यात बंदी उठवायची. किंवा श्रीकृष्णाच्या आयात
शेतीमाल शेतीमालाला बाजार नाही, त्याचा फटका बसेल आढळराव पाटलांना.
तुम्हाला एक सांगू का, शेतीमालाला बाजारभाव नाही. आजपर्यंत अनेक सरकार या देशामध्ये आली, कोणत्याही सरकारने शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका घेतली नाही.
आयात निर्यात धोरण सरळ ठेवा.
आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक शंभर टक्के देशाच्या हिताची निवडणूक आहे.
सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे.
ही दोन उमेदवारांमध्ये तुलना करायची निवडणूक आहे. एका बाजूला खासदार अमोल कोल्हे आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवाजीराव आढळराव पाटील आहेत.
अहो तो देशाचं धोरण ठरवणार आहे खासदार,
मी मला बोलू द्या, मला बोलू द्या, नंतर तुम्ही बोला.
इथला खासदार देशाचं धोरण ठरवणार आहे.
ही निवडणूक दोन उमेदवारांमध्ये शंभर टक्के आहे.
त्याचं काम सुद्धा महत्वाचं आहे शेतकऱ्यांसाठी.
या दोन उमेदवारांमध्ये ज्याचं काम उजवं आहे त्याच्या पाठीमागे लोक जाणार आहेत. आज शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासारख्या एका मातबर व्यक्तिमत्वानं खासदार नसताना देखील आमच्या पिंपळगाव खडकी गावासाठी पंचवीस कोटी रुपयापेक्षा अधिकची विकास कामं मार्गी लावलेली आहेत. त्यामध्ये मग स्मशानभूमी असतील, रस्ते असतील, शाळा असतील, आरोग्य केंद्र असेल, महिला अस्मिता, मला बोलू द्या ना, महिला अस्मिता भवन असेल, गावातील अंतर्गत रस्ते असतील, पाणी पुरवठा योजना असतील.
पण त्यांनी पग
आज दादा खासदार नसताना देखील हे प्रकल्प दादांनी मार्गी लावलेत. या उलट अमोल कोल्हेंना ज्या गावाने लीड दिलं, पिंपळगाव सारख्या गावाने त्यांना डोक्यावर घेतलं, ते पाच वर्ष या गावात फिरकले देखील नाही.
पण अमोल कोल्हे आणि अमोल कोल्हे आणि दिलीप अमोल कोल्हे आणि दिलीप वळसे पाटील बरोबरच होते आतापर्यंत.
म्हणजे स्थानिक प्रश्न सोडवायचे नाही.
म्हणजे
मी सांग मी सांगतो ना, ज्या अमोल कोल्हेंनी आमच्या पिंपळगाव खडकी गावाला डोक्यावर घेतलं, त्या अमोल कोल्हेंनी गावाकडे ढुंकूनही बघितलं नाही. एक रुपयाचे देखील विकास काम गावामध्ये केलेलं नाही. मग अशा माणसाच्या पाठीमागे जर गाव उभं राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये विकास करणार कोण?
आढळराव पाटील यांनी पक्ष बदललाय, आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत. मागच्या वेळेस त्यांच्या विरोधात प्रचार केला होता तुम्ही, पण आता लोकांना कसं सांगणार आढळराव पाटलांना मतदान करा?
आता काय झालं, पाठीमागच्या वेळेस आम्ही अमोल कोल्हेंना मतदान केलं, निवडून दिलं. अमोल कोल्हेंनी एकदा सुद्धा पाच वर्षात ह्या गावात न येण्याचं काम केलं. त्याच्या उलट शिवाजीदादा आढळराव पाटील आम्ही यांच्या विरोधात मागच्या मागच्या पाच वर्षात प्रचार केला, परंतु दादांनी भरीव असा निधी पिंपळगावसाठी दिला आणि
अमोल कोल्हेंना उमेदवारी तुमच्याच नेत्यांनी दिली होती, अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील, त्यांची निवड चुकली का?
पण ते पुढं निवड चुकली नाही, पण त्यांनी त्यांनी ना त्यांनी समाजात जाण्याचं काम नाही ना केलं.
पण आता आढळराव पाटलांना राष्ट्रवादीत घेऊन उमेदवारी दिली, पण परत त्यांची निवड चुकली तर?
नाही चुकणार, कारण आढळराव दादांना आम्ही पाठीमागच्या पाच वर्षात पाहिलं ना,
का बरं? पण अमोल कोल्हेंना पण त्यांनीच आणलं होतं ना, त्यांच्यावर नाराजी झालीच ना. नेत्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही मतदान केलं.
नेत्यांनी सांगितलं.
आता आढळराव पाटील तुमच्या विरोधात होते वीस वर्ष आणि आता तुमच्या बाजूने आलेत आणि तुमची निवड परत चुकणार नाही कशावरून?
आमचा आमच्या नेत्यांवर विश्वास आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आम्ही आमच्या नेत्यांच्या शब्दावरच अमोल कोल्हेंना मतदान केलं. आता सुद्धा आम्ही आमच्या नेत्यांच्या शब्दावर शिवाजीदादा आढळराव
नेते पक्ष बदलतात, कार्यकर्त्यांची फरफट होती, याच्यावर काय सांगाल तुम्ही?
एक मिनिट ऐका, इथून निवडून जाणारा खासदार हा देशाचं धोरण ठरवणार आहे.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांचं वाटोळ झालंय, अडीच पटीने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात. इथून निवडून गेलेल्या खासदारामध्ये हिंमत पाहिजे का तिथं आज सरकारमध्ये नजरेत नजर घालून पंतप्रधानाच्या ब- बोलण्याची हिंमत पाहिजे.
कोणाकडे हिंमत आहे? कोणाकडे हिंमत आहे?
अहो मला दिसतच नाही यांच्यामध्ये हिंमत, यांच्यामध्ये हिंमत नाही.
अमोल कोल्हेंमध्ये नाही का?
आता अमोल कोल्हे पण बोलतात शेतकऱ्याच्या बाजूने. आमचं म्हणणं काय, वास्तव पाहिजे आम्हाला. शहात्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली, आम्ही मतदान करू करू आता काही माणसांचं वय झाले, मरायला लागले फार शेतकरी, परंतु शेतकऱ्याच्या पदरी भ्रमनिरास झालेला आहे सगळा. आजपर्यंत निराशा त्याच्या पदरी पडलेली आहे.
मग अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव?
आम्ही आम्हाला त्या पद्धतीनं आत्ताचे जे उमेदवार आहेत आम्हाला त्यांच्याबद्दल खात्री वाटत नाही. जोपर्यंत शेतकऱ्याला मी सांगितलं मागाशी, आयात निर्यात धोरण केंद्र सरकार ठरवतंय, हमी भावाचा कायदा केंद्र सरकार, किमान वेतनाचा कायदा आहे आणि किमान हमी भावाचा कायदा होऊ नये. शेतकऱ्याला जगाय जगून देता का नाही का मारता? अजून किती शेतकऱ्यांच्या आणि किती आयाबाईंच्या कपाळाचं कुंकू पुसायचंय तुम्हाला?
अमोल कोल्हेंच्या बरोबर जायला पाहिजे की शिवाजी आढळराव पाटलांबरोबर?
नाही, मला एकही नाही पास.
का बरं?
मी दोन लाईन नापास आहे, मी नोटाला मतदान करणार आहे.
का बरं नोटांना करणार?
काय आहे, अमोल कोल्हे गाव ह्या गावात आला नाही. जयशी माझा द- पन्नास हजाराचा बैल मिळाला अमोल कोल्हेबाई, त्याला परत हे गाव दिसलं नाही. आणि शिवाजी आढळराव फक्त गाडीवाल्यांचाच उपयोग करून घेतला शिवाजी आढळरावनी, त्यांनी काय या गावासाठी काही केलेलं नाहीये. त्याच्यापेक्षा आहे ना एकही नाही माझं नो- मत आहे, स्वतः नोटाला देणार मी.
अजूनही काही शेतकरी हे म्हणतायत अमोल कोल्हे नाही, शिवाजी आढळराव पण नाही. काय वाटतं तुम्हाला, कोणाला मतदान करायला पाहिजे, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
कोणालाच नाही.
का बरं?
कारण त्यांनी मराठा समाजाला काय आरक्षण दिलेलं नाही, दिलं ते फसवं दिलेलं आहे. पन्नास टक्क्याच्या पुढचं काय ते टिकणार नाही कोर्टात. हे फक्त आपलं उगाच तोंडाला पाला पुसलेला आहे यांनी.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
दोन्ही पण.
दोन्ही पण का बरं?
असू द्या.
पण शेतकरी कोणाच्या पाठीमागे जाईल?
कोल्हेच जाईल.
कोल्हेच्या जाईल.
मग काय बरं आहे ते, एक तर जागा धरून आहे, बाकीच्या जागा हे चोऱ्या करून पळालेली आहेत.
जागा धरून म्हणून कोल्हेंकडे जाईल. अमोल कोल्हेंबरोबर जायला पाहिजे की शिवाजी आढळराव पाटलांबरोबर?
अमोल कोल्हे.
का बरं?
अमोल कोल्हे संसदेमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न चांगल्या प्रकारे हे करतो, कांद्याचं, ऊसाचं. आणि अं, अमोल कोल्हेचं पिंपळगावमध्ये काम झालेलं आहे पाच लाखाचं, पण गावच्या पडरांनी अमोल कोल्हेचं नाव न टाकता.
काम नाही झालं अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे की अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे.
का बरं?
उत्कृष्ट संसदपटू म्हणून.
पण हे पुढारी तर सगळे अमोल कोल्हेंच्या विरोधात आहेत.
नाही, आता सगळे पुढारी असणारच, जे लाभार्थी ते विरोधातच वागणार ना.
पुढारी लाभार्थी का?
मग काय.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव? अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव? अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
नाही बोलत त्यांचं.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
शिवाजी आढळराव.
का बरं?
गावात काम आहे त्याचं, पाच वर्ष काम केले.
पण त्यांनी पक्ष बदललाय, त्याचा तोटा होईल का त्यांना?
असला तरी आमच्या सर्व संपर्क संपर्कात आहे शिवाजी आढळराव.
शंभर टक्के शिवाजी आढळराव निवडून येणार.
सर्वसामान्य शेतकरी अमोल कोल्हे म्हणतायत, पुढारी शिवाजी आढळराव पाटील म्हणतायत. नक्की पिंपळगावची परिस्थिती काय, नक्की कोणाला मतदान होणार हे पाहण्यासाठी आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल, निकालाची वाट पाहावी लागेल. इथे शेतकरी संघटनेचे नेते आहेत, ते कोणालाच मतदान करणार नाही असे म्हणतात. अजूनही काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. अं, काय सांगाल तुम्ही, अं, एकंदरीत वातावरण जर पाहिलं तर पिंपळगावकर कोणासोबत जातील मोठ्या संख्येने?
वातावरण जरी काही दिसत असलं तरी अजून चाळीस दिवस जायचे इलेक्शनला. जसा जसा प्रचाराचा टेम्पो वाढत जाईल, आदरणीय आढळराव पाटलांसोबत जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गावातील जनता ही निश्चित असेल. कारण काम आता मी सरपंच म्हणून बोलतो, ठीक आहे, लोक बाकीच्या विषयावर चर्चा करतात. उद्या पावसाळ्यात खड्डा पडला
पण पक्ष बदलाचा पण तोटा बसणार आहे ना.
नाही नाही असू द्या ना. ह्या महाराष्ट्राच्या किंवा या देशाच्या राजकारणाचा एक ट्रेंड बदलतो आहे. मोदींच्या विकासाच्या धोरणावरती देश चाललेला आहे आणि संपूर्ण देश ज्या पद्धतीने मोदींच्या पाठी उभा आहे, गावातून हे सगळे जे बोलत आहेत ना,
तुमच्या नेत्यांनीच मोदींना विरोध केला होता, त्यांची भाषणं व्हायरल होत आहेत.
ते बघा मान बरोबर आहे ना, माणूस कोणताही परिपूर्ण नसतो. एखादी गोष्ट चूक असेल तर ती नंतर त्याचा पश्चाताप झाला आणि त्याच्यात सुधारणा केली म्हणजे माणूस चुकीचा होतो असं नाही.
पुढारी चूक सुधारतील पण लोक सुधारतील का चूक?
लोक पण सुधारणार, लोक माणसं कसं, लोकांना पण विकास पाहिजे ना.
कसं? आता एका बाजूला पुढारी म्हणत होते शिवाजी आढळराव, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य म्हणत होते अमोल कोल्हे. ही तफावत आहेच ना.
अमोल कोल्हेंनी फक्त लोकांना अभिनय करून किंवा मोठे मोठे डायलॉग मारून शेवटी तो त्यांचा याचा कलेचा पार्ट आहे आणि त्या कलेच्या जोरावर लोकांना फसवता येत ते.
त्यांनी त्यांची संसदेतली भाषणं तुम्ही ऐकलेत का?
ऐकलीत ना?
साहेब नाही नाही
कशी होती भाषण?
ऐका ना साहेब, एक हिंदीत एक म्हण आहे, फसल गरजने से उगती नाही बरसने से उगती. अमोल कोल्हे फक्त संसदेत गरजत आहेत, रस्त्यावर येऊन काम केलं पाहिजे ना.
पण संसदेच खासदार त्याचं म्हणणं मांडायचं असतं ना.
फक्त म्हणणं मांडून काय, संसदेत किती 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 जागा त्यांनी त्या ठिकाणी, किती वेळ ते लोकसभेत उपस्थित राहिलेत, लोकसभेच्या टोटल सेशन पैकी किती उपस्थित केले.
अमोल कोल्हेचं काम चांगलं नाही यांचं म्हणणं.
नाही नाही ह्या लोकांनी हे सांगावा का आढळराव पाटील आता अजित पवार गटात आहेत आणि अजित पवारवर देशाचे पंतप्रधान त्यांनी आरोप केला होता सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा, तर त्या घोटाळ्याचं काय झालं हे शिवाजीराव आढळरावांनी उत्तर द्यावं समाजाला. आणि दुसरा मुद्दा, अमोल कोल्हे आहेत ना, अमोल कोल्हे आता शरदचंद्र पवार गटात असल्यामुळे यांना विरोध करायचा आहे. ते जर अजित पवार गटात असेल तर यांनी अजित अमोल कोल्हेचा प्रचार केला असता.
अजित दादा बरोबर असते अमोल कोल्हे तर तुम्ही प्रचार केला असता.
हे बघा, कोल्हेंचा मी मागच्या वेळेस हे प्रचार केला नव्हता आणि या वेळेस हे करणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा आदरणीय आढळराव पाटलांनाच मतदान केलं होतं. पक्ष हा विषय दुय्यम आहे, जनतेसाठी उपलब्ध असणारा, जनतेची कामं करणारा आणि विकासाच्या मुद्द्यावर बोलणारा हाच खासदार या शिरूर लोकसभा मतदारसंघात.
सरकारवर खुश आहे का बाबा तुम्ही? सरकारवर सरकारवर खुश आहे का?
काय सांगा,
सरकार सरकार खुश आहे का?
आढळराव आता घेतलंय पण ते जा इकडून तिकडून असं होतंय. आता कोल्याला काय आता ठरवू मग काय करायचे ते.
कोण इकडून तिकडे जाते?
हा,
कोण जाते इकडून तिकडं?
आढळराव आता तिसरी वारी झाली त्याची फाटाफूट करायची.
मग त्याचा फरक पडेल का त्यांना?
जरा जरा त्याच्यावर जरा मन नाराज आहे थोडं, पण बघू आता काय करायची.
आढळरावांनी पक्ष बदलल्यामुळं नाराजी व्यक्त करतायत. काय वाटतं तुम्हाला, आढळरावांनी पक्ष बदललाय?
विषय असा होता, त्यांनी जागा सोडली असती नसती ना तो निवडून त्याला ते आम्ही या तालुक्यात नाही बा, जाती तालुक्यात देणारी माणसं होती, पण त्यांनी मूर्खपणा केल्यामुळे ना, ऐकून घ्या, तो आमच्या काहीच बुद्धीत बसत नाही.
आढळराव पाटलांनी पक्ष बदलल्यामुळे त्यांना तोटा होईल का काही?
तोटा होणारच ना, तोटा झाल्याशिवाय राहतो का?
काय तोटा होईल?
हा, मतदान फिरणारच नाही इकडे.
मतदान फिरणार नाही त्यांच्या मागे, त्यांच्या बाजूने मतदान फिरणार नाही म्हणतात. आढळराव पाटलांचा पक्ष बदलल्यामुळे तोटा होईल त्यांना.
आमचा पक्षाशी काय संबंध आहे, आमचा आरक्षणाशी संबंध आहे. आम्हाला आरक्षणाच्या बाजूने जो बोलेल त्याला आम्ही मतदान करणार आहे.
काय अमोल अमोल कोल्हे का Shivaji Adhalrao?
No comments, direct action.
काय ऍक्शन?
Only action. मतदानाच्या दिवशी योग्य ठिकाणी मतदान.
आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय, त्याच्यावर नाराजी व्यक्त करतायत ग्रामस्थ.
या संदर्भामध्ये मी बोलतो का महाराष्ट्रातली देशातली एकमेव घटना असेल, युतीच्या जागा बदलामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आणि या संदर्भामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी स्वतः दादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट घ्यायला सांगितलं, कारण दादा सातत्याने जनतेमध्ये होते आणि ज्यावेळेला जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आणि पर्यायाने शिवाजीराव दादा आढळराव पाटलांसारखा चांगला काम करणारा माणूस पाठीमागे पडू नये यासाठी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील त्यांना सांगितलं की तुम्ही त्या पक्षामध्ये जाऊन तिकीट घ्या. आम्ही देखील अनेक वर्ष
त्यांनी उद्धव ठाकरेंना का सोडलं आढळराव पाटलांनी?
अनेक वर्ष त्या ठिकाणी आम्ही देखील आम्ही देखील उद्धव साहेबांसमवेत त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरेंना का सोडलं? आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरेंना
मी बोलतो त्याच्या संदर्भात उद्धव साहेबांच्या सोबत देखील आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते, ज्या दिवशी शिवसेना काँग्रेस सोबत जाईल त्या दिवशी मी माझा पक्ष विलीन करून टाकील. आणि त्यावेळेला त्यावेळेला मी बोलतो ना,
नाही, पण आढळराव पाटलांनी सांगितलं होतं मला मला शिवसेना वाचवायची राष्ट्रवादीपासून म्हणून मी पक्ष सोडतोय असं सांगून आढळराव पाटलांनी पक्ष सोडला होता आणि त्याच राष्ट्रवादीमध्ये त्यांना जायला लागले.
त्यावेळेची परिस्थिती संघर्षाची होती.
पण तेच नेत्यांबरोबर संघर्ष होता ना.
त्याचा त्याचा भाग आता आमचा देखील हे राष्ट्रवादी, मी बोलतो ना, मी बोलतो हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आहेत, मी शिवसेनेचं काम करतोय.
नाही, अजितदादा अजितदादा पवारांबरोबर संघर्ष.
स्थानिक लेवलला आमचा दोघांचाही संघर्ष आहे, स्थानिक लेवलला आमच्या दोघांचाही
त्यांना गळ्यात गळे घालायला लावा.
का बरं?
संघर्ष असतोच,
अहो, त्यांचा संघर्ष रोजच आहे, हे फक्त दाखवायचा तमाशा आहे, बाकी काही नाही.
परंतु ही लढाई विचारांची लढाई आहे.
हे फक्त समाजाला चुत्या बनवते.
ही लढाई विचारांची लढाई, ही काही वैयक्तिक लढाई नाही.
आढळराव पाट आढळराव पाटलांनी अजितदादांना आव्हान दिलं होतं, माझ्या विरोधात उभे राहा दोन हजार एकोणीस ला, आणि त्याच अजितदादांसमोर आढळराव पाटलांना त्यांच्या पक्षात जावं लागलेलं आहे.
तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, एका बाजूला बिहारमध्ये नितीश कुमार मोदींच्या विरोधात होते, आज त्यांच्या सोबत आले. आज महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब देखील बीजेपीच्या विरोधात होते, आज ते बीजेपी मध्ये आलेले आहेत.
म्हणजे आपला महाराष्ट्राचा बिहार झालाय का? महाराष्ट्राचा बिहार झालाय का?
हे राजकारणामध्ये पक्ष बदल हा नेहमी सुरू असतात. आता आमचे आदरणीय नेते प्रभाकर बांगर हे देखील पाच सहा वेळा इतर सगळे पक्ष फिरून आलेत.
हा सांगतो मग, सांगतो सांगतो एक मिनिट एक मिनिट सांगतो सांगतो
आम्ही देखील त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलंय ना.
नेत्या नेत्या नेत्याची नेत्यांनी पक्ष नेत्यांनी पक्ष बदलल्यानंतर कार्यकर्त्यांची अशी कसरत होते का?
थांबा थांबा, मला प्रतिक्रिया द्यायची. थांबा थांबा थांबा, सांगतो, थांबा ना, थांबा, माझी प्रतिक्रिया घ्या.
आता मुळात मुद्दा असा आहे,
थांबा, सांगतो सांगतो सांगतो
राजकीय समीकरणानुसार काही निर्णय घ्यावा लागतो.
पण नेत्यांनी पक्ष बदलायचा आणि कार्यकर्त्यांची त्याच्यामध्ये कसरत होते का अशी बाजू मांडून न्यायला?
थांबा, सांग,
शेवटी पक्ष हा नेत्यामुळेच निर्माण होतो, त्यामुळे नेता जर योग्य असेल तर नेता ज्या दिशेने जाईल त्या दिशेने कार्यकर्ते स्वतःहून त्यांच्या मागे जात असतात.
मी पक्ष का बदलला ते सांगतो.
आपण फरफट होती का? फरफट होती का?
नाही, फरफट नाही. आता आम्ही समजा वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाला मानणारे माणसं आहेत.
माझ्यावरती आरोप केला त्यातून
तुम्हाला सांगू का, आम्ही जन्म झाल्यापासून आम्ही शिवसेनेतच आहे.
वळसे पाटील साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेला आमचा सातत्याने पाठिंबा असतो.
आम्ही प्रभाकर बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत काम करायचो, ते राष्ट्रवादीमध्ये गेले, परत शिवसेनेत आले, परत राष्ट्रवादीत गेले, नंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेत गेले.
सांगतो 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 सांगतो.
उद्या कोणत्या पक्षात जातील माहिती नाही, पण आम्ही शिवसेनेतच राहणार.
एक मिनिट ऐका, शिवाजी आढळरावांना मी लय आधी ओळखलेलं आहे. मी शिवसेना का सोडली? फक्त शिवाजी आढळरावांमुळे सोडली, कारण जे पक्षाचे नेतृ नेते मंडळी इथे यायचे यांनी फक्त आढळराव सेना वाढवली, शिवसेना वाढवली नाही. आणि मला माहिती होतं हा माणूस शिवसेना संपून परत राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे, हे मला तेव्हाच कळालं होतं. आणि मग त्याच्यानंतर वळसे पाटलांचं काम जरा मला बरं वाटलं म्हणून मी त्यांच्यामध्ये काही दिवस गेलो, पण मला तिथं सुद्धा काही गोष्टी जाणवल्या. पण एक माझा मूळचा ढाचा आहे हे सचिनला माहित नाही. मी कॉलेजला असताना अकरावीला शेतकऱ्यांच्या जीवनावरती कविता केली होती आणि ती शिवनेरीच्या पहिल्या अंकावर छाप पहिल्या पानावर छापून आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आंदोलन मात्र मी पक्षात होतो तरी थांबवली नव्हती. आणि वळसे
आम्ही देखील
तुम्ही आढळराव पाटलांबरोबर
वळसे पाटलांना हे सहन झालं नाही आणि म्हणून वळसे पाटील मला मा काटा करत होते आणि म्हणून मी त्यांना पण सोडलं. पण मी शेतकऱ्याशी आजही प्रामाणिक, पहिला प्रामाणिक होतो आजही आणि शेवट राहणार आहे.
तुम्ही आढळराव पाटलांबरोबर काम केलं, पण त्यांना सोडायची वेळ आली होती तुमच्यावर, का बरं हजार चारला त्यानंतर परत सोडलं त्यांना, तुम्ही का सोडलं होतं आढळरावांना?
नाही, दोन हजार चार साली जेव्हा शिवाजीराव दादा आढळराव पाटील खासदारकीचं तिकीट राष्ट्रवादी पक्षाकडून मागत होते तेव्हा त्यांना ते मिळालं नाही.
यांचं बघा बाबा,
पण सर्वसामान्य जनतेची इच्छा होती का शिवाजी दादा खासदार व्हावेत आणि म्हणून मग शेवटी बाळासाहेब ठाकरे वंदनीय यांना ते भेटून तर मी सोडलं म्हणजे दादा निवडून आले.
तुम्ही का सोडलं त्यांना?
निवडून आल्यानंतर वळसे पाटील साहेबांचं तालुक्यामध्ये राज्यामध्ये असलेलं काम, त्यांच्यावरती असलेला जनतेचा विश्वास, म्हणून आपल्याही गावचा जर विकास करायचा असेल तर वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणं गरजेचं आहे.
तुम्ही का सोडलं आढळराव पाटलांना?
मी सांगितलं ना, मला माहिती होतं हे आढळराव सेना वाढवतात, यांना काही समाजाचं घेणं देणं नाही, हे मी केव्हाच ओळखलं. परंतु त्यावेळेला थोडं वळसे पाटलांचं काम जरा बरं दिसलं तालुक्यात, म्हणून मी त्यांच्याकडे जाऊन अनुभव घेतला.
तुम्ही का तुम्ही का तुम्ही तुम्ही काय सोडलं आढळराव पाटलांना? तुम्ही का सोडलं आढळराव पाटलांना?
किंमत आहे.
दोन मिनिटं काय बोला, काय म्हणले?
तुम्ही आढळराव पाटलांना का सोडलं?
मी आढळराव पाटलांना का सोडलं? आढळराव पाटलांचा आणि माझा पक्ष सोडण्याचा काही संबंध नाही. त्यांनी माझ्यावर कोणताही अन्याय अत्याचार केला नाही, त्यांचा काही दोष नाही. स्थानिक लेवलला आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये स्पष्टपणे सांगितलं तर सचिन आणि माझे थोडेसे मतभेद झाले काम करताना आणि नाईलाजाने मला पक्ष सोडावा लागला. आढळराव पाटलांचा याच्यामध्ये काही दोष नाही.
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये का गेले नाहीत आढळराव पाटलांबरोबर?
मी पहिल्यापासून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर काम करणारा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. भले नेता कुठल्याही पक्षामध्ये जाऊ देत, पण कार्यकर्ता हा नेहमी स्थानिक लेवलला त्या त्या पक्षामध्ये त्या ठिकाणी काम करत असतो. आज आम्ही देखील एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतोय. त्यांच्या माध्यमातून आमच्या पिंपळगाव खडकी गावाला विकासासाठी भरपूर निधी देखील आलाय, दादांच्या माध्यमातून देखील निधी आलेला आहे. पण काही विचार असतात.
हे होते हे होते पिंपळगाव मधले कार्यकर्ते, हे हो- हे होते पिंपळगाव मधले कार्यकर्ते. बहुतेक कार्यकर्ते जे आहेत, जे पुढारी आहेत, ते आढळराव पाटलांचं नाव घेत आहेत. मात्र सर्वसामान्यांच्या काय मत आहेत, काय सांगाल तुम्ही?
आमच्या शेतकऱ्यांचा लाईटीचा सगळ्यात मोठा विषय हे काल रात्रीच्या अकरा लाईट येते, सकाळी सहाला जाते. शेतकऱ्यांनी काय करायचे? ह्या रात्रीचं पाणी आमच्या इकडे इतकं वाघ.
तुमचे जे आपल्या तालुक्यात जे नेते आहेत दिलीप वळसे पाटील, त्यांच्या कानावर हा विषय घातला का तुम्ही कधी?
साहेबांना नाही बोललो, नाही बोललो, नाही बोललो.
मोठ्याने बोला.
का बरं
नाही बोललो? आता त्यांना माहिती पाहिजे ना.
आढळराव पाटलांच्या कानावर घातलाय का?
नाही, कोणच्याच नाही.
मग ते सांगितलं पाहिजे ना.
त्यांना माहिती पाहिजे ना हा विषय काय आहे, शेतकऱ्यांची काय व्यथा आहे. त्यांनी तिथं बसायचं, मतदानापुरतं आम्हाला विचारायला यायचं, आम्ही त्यांचा प्रचार करायचा, ते सारखं इकून तिकडे जाणार एकमेकाच्या
आता कोणाबरोबर गेलं पाहिजे, अमोल कोल्हेंबरोबर की शिवाजी आढळराव पाटील?
ते आम्ही आमच्या टायमाला करणार काय काय.
हा परिसर कोणासोबत जाईल पिंपळगावकर?
नाही काय सांगू शकत.
पिंपळ पाटील की अमोल कोल्हे?
नाही नाही, मी हे पक्षाचं आहे ना, कोणत्याही नेत्यावर माझा विश्वास राहिला नाही. मी उलट मतदानाला काळी फीत बांधून इथं फिरणार आहे.
का बरं?
निषेध म्हणून. अहो काय खुर्चीसाठी कुठेही उड्या मारायच्या आणि कुठेही जायचं, याचा याच्यात काही तथ्य नाही. मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि शेवटपर्यंत बाळासाहेबांचाच राहीन. माझा कोणत्याही विश्वास राहिला नाही पक्षांमध्ये.
उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो अमोल कोल्हेंचा प्रचार करणार आहे.
नाही नाही, त्यांच्यावरही नाही, कोणत्याही विश्वास नाही. मी काळी फीस बांधून मतदानाचा बहिष्कार करणार आहे. अहो विधान त्या अधिवेशनामध्ये एवढे मराठी आपली लोक असताना एकाही अं, मंत्र्यांनी खासदारांनी मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल विषय काढला नाही. मला कोणत्याही विश्वास राहिला नाही.
खोटं आरक्षण दिले.
हे होतं पिंपळगाव खडकी गाव. येथे आपण नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पिंपळगाव खडकी.
त्यांचे दोन तीन बाईट.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.